जानू, जानू, कुठे आहे तू? मी तुला सापडायला आलोय. कुठे आहे तू? तुझ्याशिवाय मला करमत नाही. बाबू, ए बाबू, जानू तुला शोधत शोधत आलोय मी इकडं, वैतागलो मी. जानू इकडं तर दिसून नाही राहिली. इथं शरद बसेल दिसतोय, याला विचारतो माझी जानू इकडं पाहिली का नाही.
आईला लय पाऊस फुटलाय, चारा आहे ना झाकून ठेवा लागल. आईला मोठा कागद आणावा लागल इथं. हा कागद काय मावायचा नाही, मोठाच कागद आणावा लागल. घरी जातो, मोठा कागद घेऊन येतो.
शरद
काय रे आरो?
इकडे काय करू राहिलं?
अरे बाबा हे पाय ना पाऊस किती फुटलाय. हा चारा आहे ना जाकीतोय, तो कागद कमी पडला, कागद आणायला चाललो होतो. हे काय, हे काय मंडोळ आहे?
माझ्या लग्नाला नाही आलं तू?
तुझं लग्न कधी होतं?
आज होत.
मला काही सांगितलं नाही तू.
पत्रिका पाठवली होती.
मग घरी दिली असेल, मी घरी नसेल मग.
माझ्या जानूला पाहिलं का तू?
तुझी जानू?
हा.
अरे याची जानू कोणती हो? कोणती जानू आहे तुझी मला नाही माहिती.
जानू म्हणजे माझी बायको.
जानू म्हणजे तुझी बायको?
हा.
म्हणजे काय रे?
ती ना मेकअप करायला गेली, तिथून गायबच.
हा, म्हणजे मेकअप रूम मधून पळून गेली.
हा.
म्हणजे मंगल अष्टका राहिल्या, पंगत जेवायची राहिली आणि बायको पळून गेली ना. आता तू इकडे तिकडे फिरू राहिला का तिला शोधित?
हा.
अरे देवा, असे तुला कुठं गावासले असे अवदासा? हा, लग्नाच्या आधी पळून गेली ती.
अरे शरद, तिला अवदासा नको म्हणू, माझी जानू आहे ती.
तुझी जानू आहे काय? तिने पण मग नवरीची साडी घालेला असेल ना?
हा.
आता मी तर साऱ्या सकाळचं येतोय, पण इकडे जातो नाही काय मला नाही दिसली भाऊ. बरं का, तिकडे ती स्वाती वहिनी दिसती समोरच्या त्या मंदिराजवळ, पाय बिरोबाजवळ, त्यांना विचारून पाय.
हम्म.
बाकी मला काही दिसले नाही.
हम्म.
आणि जर मला दिसली ना मी तुला कळवील. हा, जाय त्या स्वाती वहिनीला विचारतो.
हम्म.
काय बुवा आरव आहे बुवा, याची जानू पळून गेली, मेकअप करायला गेली न मेकअपच्या रूममधूनच पळून गेली. काय दिवस आले बाई आरव. पाऊस फुटलाय, कागद घेऊन येतो, याच्यावर टाकून देतो.
हे चाफ्याचं झाड तर मस्त फुटलं आता. आता हे रप रप वाढेल मस्त पैकी, मस्त द्यावा सावली होईल. हे झाडे लावले वाऱ्याने तुटून जायला बसले. हे कालच म्हणले इडे नाही एखादी फळी बिळी लावून द्या करून. हा काठी बांधून द्या या झाडाला, तुटून जाईन झाड नाही ते.
द्यावं सावली बरी राहती.
काय ग स्वाती, इकडे काय करू राहिली?
काय नाही अरे भाऊ, हे झाड लावलंय ना, याला मी काय सांगितलं होतं त्यांना, एखादी ना काठी लावून द्या याला, हे वारं वावधान येतं ना तर तुटून जाईन झाड. द्यावं सावली होईल ना मस्तपैकी या झाडाची, मोठं झालं तर. एकदा कसं माहिती का, खडक आहे ना, इकडे लवकर झाड येते नाही आणि आले तरी मुळासहित उपटून जाते. का अरे भाऊ, तुम्ही एवढे नटून थटून कुठे चालले? तुमच्या कॉलेजमध्ये काय कार्यक्रम आहे का?
नाही,
मग एवढे नटले बिटले कशासाठी?
माझं लग्न होतं आज.
काय बोलत आहे, तुमचं लग्न?
हा,
मला तर काय पत्रिका नाही आली.
मी तेव्हा आलो होतो ना पत्रिका वाटायला, तेव्हा तुम्ही नव्हते घरी, मग सरच्या बाईकडे दिली होती पत्रिका.
तुम्ही शेजारच्या बाईकडे दिली होती का पत्रिका?
हा,
तिचं आणि माझं लय भांडण झालं होतं, तिने कायची मला दिली तुमची पत्रिका?
पत्रिका दिली नाही तुम्हाला?
नाही ना, तिचं आणि माझं लय छत्तीच आहे.
बरं झालं तुम्ही नाही आले, माझी जानू पळून गेली ना. ते जाऊन दे, माझ्या जानूला पाहिलं का तू?
काय रे अरे, जानू म्हणजे कोण रे? तू बायको इकडे आली होती का?
हा, इथं दिसले का तुम्हाला?
नाही ना, मी नाही पाहिली तुझी जानू.
कुठे गेले असेल माझी जानू?
म्हणजे काय झालं हो नेमकं?
रूम मध्ये ती मेकअप करायला गेली होती, रूम मधूनच गायब झाली ती.
हो बाई, म्हणजे कोणा मागं पळून तर नाही गेली?
नाही हो, माझी जानू अशी नाहीये.
का तुमची जानू अशी नाही, मग तिला कोणी किडनॅप केलं का काय?
नाही माहिती.
हा मग अरे भाऊ, तुम्ही आता माझं एक ऐका, इकडे तिकडे शोधत नका बसू, डायरेक्ट पोलीस स्टेशनला जा, तर सिंघम मॅडमला कंप्लेंट द्या.
सिंघम मॅडमला?
हा, लय भारी मॅडम आली ती, 24 तासात माणूस शोधूनच काढेन ती.
सिंघम मॅडम नक्की माझ्या जानूला शोधून काढतील का?
मग सिंघम मॅडमचं आहे ना आतापर्यंत एवढं ऐकायला आलंय ना मला, चोरी झाली ना तो चोर सुद्धा त्यांनी 24 तासात शोधून काढला होता. सिंघम मॅडमचं जर नाव ऐकलं ना, चांगल्या चांगल्याला घाम फुटवतोय, 12 गावामध्ये नाव निघत त्या मॅडमचं, असं पराक्रम करते मॅडम. तिच्याकडे जाऊन तुम्ही कंप्लेंट द्या, इकडे तिकडे शोधित नका बसू.
मॅडम कडे जातो, पण तुला माझी जानू दिसली ना मग सांग बर का.
हा मी फोन करीते तुम्हाला, मला दिसली तर. हा या तुम्ही पटापटा जा. एक तर ना आमचं गाव आहे ना लय नाशेले, अशी जर नवतरणी पोर दिसली ना नुसतं बिनसत आहे माणसं इड. चला आता त्याची बायको सापडली तर बरं होईल, मला मोकर काम पडले, जाते घरी.
साहेबांनी काय भाऊ मला इथं ड्युटी लावली, इथं मारा मारा झाल्या भावा भावाच्या. काय लोक आहे आजचे, सारखे मारामारी करीत राहत्या, अवघड आहे.
का हो सिंघम मॅडम, तुम्हीच आहे का?
हो, मीच आहे सिंघम मॅडम.
माझ्या जानूला तुम्ही पाहिलं का?
जानूला?
हा.
कोण जानू?
माझी बायको.
म्हणजे तुम्ही बायकोला जानू मानता का?
हा, माझी लाडकी जानू आहे.
नवरदेवाचा ड्रेस घालून कुठे हिंडू राहिले तुम्ही?
अहो सिंघम मॅडम, आज माझं लग्न होतं.
आज तुमचं लग्न आहे, मग इकडे कुठे फिरू राहिले तुम्ही?
अहो, माझ्या जानूला पाहत फिरू राहिलो.
कुठे गेली जानू तुझी, कुठे गेली?
तिच्यासाठी तर तुमच्याकडे आलोय मी.
माझ्या कशाला यायचं मग, पोलीस स्टेशन मध्ये जायचं.
पोलीस स्टेशन मध्ये गेलो होतो, पोलीस स्टेशन मध्ये कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे तुमच्याकडे आलो.
सगळे हवालदार आहे ना ड्युटीवर गेले.
सिंघम मॅडम, माझ्या जानूचे शोध लावा ना.
किती वेळ झाला तिला जाऊन?
लय अर्धा तास झाला असेल.
तर तसंच झालंय ना, कुठं लांब गेली नसल. आपण शोध लावू, एकतर बस स्टँड पशी असेल नाही तर रेल्वे स्टेशन पशी पाहायला जाऊ. तुम्ही काळजी करू नका, मी हे काम सोडून तुमच्या जानूला सापडायला जाते. तुझ्याकडे काय फोटो वगैरे आहे का तुझ्या जानूचा?
नाही आहे माझ्याकडे फोटो.
तुमच्याकडे फोटो नाही? मग आता एक काम करते, माझ्यासोबत चला, आपण तुमच्या जानूला सापडायला जाऊ. चला.